नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर तालुक्यात होत आहे सर्रास वृक्षतोड, वन विभागाने घेतले झोपेचे सोंग. होय मित्रांनो, पर्यावरण रक्षणासाठी एकीकडे शासन मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करत असताना अहमदपूर तालुक्यात मात्र सर्रास वृक्षतोड केली जात आहे. लाकडांनी भरलेले ट्रॅक्टर सॉमिलच्या दिशेने जाताना दररोज पाहायला मिळत आहेत. परंतु या अवैध वृक्षतोडीस आळा घालण्याची जबाबदारी असणाऱ्या वन विभागाने झोपेचे सोंग घेतले असून त्यांच्या संमतीने ही वृक्षतोड केली जात असल्याची चर्चा होत आहे. एकीकडे लातूर जिल्ह्याचे वन आच्छादित क्षेत्र अतिशय कमी असताना व प्रचंड वृक्षतोडीमुळे पर्यावरणास मोठा धोका निर्माण झालेला असताना पर्यावरण रक्षणासाठी शासन कोट्यावधी रुपये खर्च करून कोटी कोटी वृक्ष लागवड करण्याची मोहीम राबवत आहे, वृक्ष लागवडीचे आवाहन करत आहे. तर शेतच कुंपण खाते या म्हणीप्रमाणे वनरक्षकच या झाडाचे भक्षक बनल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत असल्याने वृक्षतोडीने भरलेले ट्रॅक्टर सॉमिलच्या दिशेने अहमदपूर शहराच्या प्रत्येक रस्त्याने धावताना दिसत आहेत.